हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, Varsha Nalawade चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि इथे मम्मी पूजा मांडते आहे, कारण की मला नाही मांडायला आणि ह्या वेळेस चारच गुरुवार आले, त्यामुळं मग एखादा खंड नाही पाडू शकत आणि खंड नाही पाडावा. एखाद्या वेळेस जर कुणाला अडचण आली असेल ना तर कुणाकडनंही मांडून घ्या तुम्ही, पण खंड पाडू नका. आता सपोजली मी एक गुरुवार मांडला आहे, त्याच्यानंतर मला अडचण आली किंवा मला अचानक गावी जावं लागलं तर ते तसं करू नका तुम्ही, कारण की ते खंड पडला जातो. स्किप करू नका, ते कुणाच्या तरी हातून तुम्ही मांडून घ्या आणि म्हणजे व्यवस्थित लगातार 4 गुरुवार करा. एखाद्या वेळेस 5वा गुरुवार असतो तेव्हा आपण ॲडजस्ट करतो, पण ह्या वेळेस 5वा गुरुवार नाही आहे, कारण की लगेचच 5व्या गुरुवारी काहीतरी पौष महिना निघतो आहे असं म्हणतात, त्यामुळं 5व्या गुरुवारी मांडायला नाही आहे. तर इथे मम्मीला बोलवलेलं मी, तर मम्मीनी येताना मेथीची भाजी पण आणलेली. एक तर मी सामान कसं ठेवले काय ठेवले मम्मीला माहितीच नव्हतं ॲक्च्युली. मग मम्मीनी व्यवस्थित म्हणजे तऱ्हेने सगळं पूजा, म्हणजे मी तिला जसं सांगितलं तसं ती हे करत होती. तिला तर व्यवस्थित येतच म्हणा, तिच्याकडनं शिकली आहे मी सगळं, पण सामान माझं इकडे तिकडे मी कुठे ठेवलेलं ते सगळं तिने व्यवस्थित प्रकारे काढलं आणि मग मांडलं तिने. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे. तर इथे मम्मी मुकुट घालण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला ते मग आधी म्हणली गाठ बांधून घेते नंतर हे करते. 2-3 वेळा तिने ट्राय केलं, नंतर मग फायनली बसलं मुकुट. मी काय करते, आधी आधी माप घेऊन गाठ बांधते आणि मग व्यवस्थित मी ती जी बांधलेली गाठ आहे ना ती व्यवस्थित नारळामध्ये अशी व्यवस्थित खवते, म्हणजे असं बिलकुल पण असं वाकडा किंवा खालीवर असं दिसत नाही मुकुट. आता थोडासा ॲडजस्ट झाला नाही आहे, पण जेव्हा मम्मी नंतर वर घेऊन बांधते ना तर व्यवस्थित बसतो तो. तर पाहू शकते अजून देखील मुकुट आपला थोडासा खालीवरच आहे. मग आता व्यवस्थित मम्मी सगळं साडी वगैरे व्यवस्थित छान प्रकारे देवीला घातलं ना की मग नंतर म्हणजे करून घेते ती व्यवस्थित.
पाहू शकता तुम्ही, तरी पण अजून थोडं खाली वर आहे. आता व्यवस्थित मम्मी एकदा थोडंसं हलवते आणि मग व्यवस्थित करून घेते. जोपर्यंत आपण घट मांडतो, घटाला दागिने येत नाहीत, व्यवस्थित वेणी येत नाही, तोपर्यंत ते घट असं कंप्लीट वाटतच नाही बिलकुल पण. आणि तुम्ही पाहू शकताय मुकुट खूप रेखीव आहे. आणि फक्त एवढंच की ओला हाताने कुंकू लावू नका, नाही तर ते जे कुंकवाचं वन आहे ना ते कायमस्वरूपी राहील. कारण की आमचा आधीच एक मुकुट होता ना, त्या मुकुट तसंच झालेलं, असं तेल किंवा ओल्या ह्याच्याने कुंकू म्हणजे ह्याच्यावर कसं ते म्हणजे कसे प्लास्टिक हे असतं ना, त्याच्यामुळं कुंकू बसत नाही वरती, सरकतं लगेच. म्हणून कोण काय करतं, जर ओला किंवा तेलाचं लावतो ना, मग ते डाग तसंच राहतं आणि मग ते थोडं थोडं नाही का खराब होऊन जातं मुकुट लगेचच. तर इथे आर्यन क्लासवरून आलेला, तर म्हणलं मम्मा काहीतरी खायला दे, तर मग कुरकुरे होते तेच त्याला मी दिलं आणि कम्प्युटर लावून दिलेलं. तर इथे फायनली मम्मीने व्यवस्थित छान प्रकारे पूजा मांडलेली आहे. फक्त अजून बाकी अजून नाही का थोडंसं अजून म्हणतात ना थोडंसं मेकअप बाकी अजून. तर इथे चुनरी टाकली डोक्यावर. तर इथे मम्मीने येताना गुलाबाची फुलं खूप छान आणलेली. तर मम्मीच्या हाताला जी पट्टी बघताय ना, तर मम्मी जस्ट दवाखान्यात गेलेली. तर मम्मीचा एक जो डोळा आहे ना तो अचानकपणे ना म्हणजे असं स्किन ना थोडीशी सेन्सिटिव्ह झाली आणि असा डोळा ना छोटा झाला आहे. तर त्याचं ऑपरेशन आहे संडेला, म्हणजे येणारा आता जो संडे आहे ना उद्याचा, त्या संडेला ऑपरेशन आहे. तर त्यासाठी ब्लड चेक करायसाठी गेलेली दवाखान्यामध्ये. आपापली एक एजनुसार काही जणांचं होतं, सर्वांचंच होत नाही ती गोष्ट. तर ते स्किन ना म्हणजे आपण आपली जी पापणी आहे ना ती पापणी अशी खाली झाली आहे, तर ती स्वतःहून उघडत नाही आहे, म्हणजे पूर्ण चिपकली नाही आहे, एकदम मॅक्झिमम 30% म्हणजे डोळा फक्त दिसतो ओपन, बाकी काही नाही. तर म्हणून ते आता ऑपरेशन करून व्यवस्थित ते हे करणार आहेत, त्यासाठी आता ऑपरेशन रविवारी आहे. तर आपलं फायनली आपली पूजा मांडून झालेली आहे. पाहू शकता समई बत्ती वगैरे सगळं लावून झालेलं आहे.
आणि डोळ्यांनी पूर्ण क्लिअर दिसतं मम्मीला. जर डोळ्याला काही प्रॉब्लेम असतो ना तो गोष्ट अलग होती, पण नाही नाही का, म्हणजे डॉक्टरांनी चेकअप केलं, एकदम क्लिअर कट दिसतं मम्मीला डोळ्यांनी. फक्त ती स्किन खाली आल्यामुळं काय होतं, थोडंसं मम्मीला ना असं बावचालल्यासारखं होतं चालताना नाही का. मग ते एक डोळा छोटा एक डोळा मोठा असल्यामुळं मग त्याचं आता ऑपरेशन आहे. होप सो ऑपरेशन एकदम सक्सेसफुल आणि छान व्हावं. तर इथे मम्मी पूजा करून घेते सगळ्या देवांची. तर इथे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं शेणकोलीचा धूप होता, तर तो धूप पण मला लावून घ्यावा. तर इथे मम्मी तुळशीची पूजा करून घेते. तर हे सर्व मी लांबून शूट करत होते, कारण की जवळ नव्हते जात, झूम करून थोडं शूट घेत होते. तर इथे तोपर्यंत आपला धूप थोडा टाईम लागतो शेणकोलीच्या धुपाला पेटण्यासाठी. तर व्यवस्थित इथं धूप पेटलेलं आहे. आता इथे मी थोडी रांगोळी मम्मीला सांगितलं काढून घे थोडं. तर इथे मम्मीला रांगोळी जास्त हे नाही होत, म्हणून मी थोडीशी नाही का साईडला नेऊन थोडी रांगोळी काढली, काही नाही जास्त केलं. तर हे छाप आहे, हे छाप कोणत्याही शॉपमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तर हे मी स्वस्तिकचं छाप आणलेलं. फक्त वरनं रांगोळी काढायची, कुणाला जर येत नसेल ना रांगोळी, खरं सिरियसली खूप सोपं आणि सिंपल आहे. एखादा छाप तुळशीसमोर काढलं की झालं. तर पाहू शकता तुम्ही खूप छान प्रकारे रांगोळी आलेली. आणि रांगोळी पूर्ण सफेद ठेवायची नाही, त्याच्यामध्ये कलर वगैरे भरू शकता, पण कलर नाही का देवाऱ्याचे तिकडे होते, म्हणून मम्मी म्हणली राहू दे आता, म्हणून हळदी कुंकू टाकून घ्यायची. आणि तुम्ही डेली देखील तुम्ही तुळशीसमोर काढता ना पांढरी, तरी त्यामध्ये हळदी कुंकू हे टाकायचंच, भरपूर जणांना माहितीच असते ही गोष्ट.
तर इथं फायनली आपली पूर्णपणे पूजा झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, एकदा दाखवते मी पूर्ण. तर इथे आपली पूजा झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.